हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Service to man is service to God. Service to man is service to Godचा मराठीत अर्थ माणसाची सेवा म्हणजे देवाची सेवा. मानव सेवा हीच ईश्वर सेवा आणि मनुष्याची सेवा ही ईश्वराची सेवा आहे. Service to man is service to Godला आपण इंग्लिशमध्ये समजूया, त्यानंतर त्याचा भावार्थ आपण मराठीमध्ये बघूया. This saying elucidate that if a man wants to worship the God, they can do better by serving the poor and the needy. The real service to man is the service to God. This actually was a main teaching of many great saints like Buddha, Mahavira, and Jesus. This is mainly because God is present not in the idols we worship, but in every living thing around us. So, we must treat every living thing with equal respect and always try to help our fellow human beings. ही म्हण स्पष्ट करते की जर माणसाला देवाची पूजा करायची असेल तर ते गरीब आणि गरजूची सेवा करून अधिक चांगले करू शकतात. माणसाची खरी सेवा हीच ईश्वर सेवा आहे. बुद्ध, महावीर आणि येशू यासारख्या अनेक महान संतांची हीच मुख्य शिकवण होती. याचे मुख्य कारण म्हणजे देव आपण ज्या मूर्तीची पूजा करतो त्यात नसून आपल्या सभोवतालच्या प्रत्येक सजीवामध्ये असतो. म्हणून आपण प्रत्येक सजीवाला समान आदराने वागविले पाहिजे आणि नेहमी आपल्या सहमानवांना मदत करण्याला प्रयत्न केला पाहिजे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.